श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ. आणि आज मी काढणार आहे रंगवायला. आपला जो हॉल आहे तो रंगवाय काढणार आहे. कारण सांगते तुम्हाला. तुम्ही आता म्हणणार आधीमध्येच कसं काय रंगवायला आले, तर जवळजवळ 2-3 वर्ष झालं मी घर काय रंगवलेलं नाही आहे. आणि इतकं प्रचंड म्हणजे हे झालेले आहेत, भिंती अशा काळवंडलेल्या आहेत, नको वाटायला आले. त्यामुळं म्हटलं रंगवूया. आणि मी बोलेल तसं तो ॲक्टिंग करायला श्री, म्हणून तुम्हाला मी दाखवत होती काय करायला काय नाही ती. बोलायला आले की असं मध्ये मध्ये येतो. आणि दसऱ्याच्या वेळी कसं होतं बघा, दुकानात पण काम असतं आणि घरात पण सगळं स्वच्छ करायचं असतं, त्यामुळं खूप लोड होतं. सगळं रंगवून सगळं झाडून वगैरे काढायचं म्हटलं आणि दुकानात पण आपल्याला जास्त वेळ थांबायला लागतं. त्यामुळं शक्यतो मी दसऱ्याला आता रंगवायचं बंद केलेलं आहे. रंगवत होते मी दसऱ्याला, पण आता बंद केलेलं आहे. आता म्हटलं ह्या महिन्यात बाहेरचा हॉल आहे तो रंगवूया, पुढच्या महिन्यात स्वयंपाकघर रंगवायला पाहिजे. आणि स्वयंपाकघर पण भरपूर असं म्हणजे भिंती खाली खालीच म्हणजे घाण होतात, वरती काय नाही, पण खाली जिथं आपण बसतो उठतो डोकं वगैरे टेकलं जातं तिथं म्हणजे असं काळे डाग पडले ते चांगलं वाटत नाही, घरात फ्रेश वाटत नाही. म्हणून आधी हॉल आता रंगवून घेणार आहे. कलर आणलेला आहे मी, श्रीला कलर आणायला लावलेला, आणलेला आहे. हे गेलेले आहेत कामाला, आता हे डब्बलला गेलेले आहेत, उद्या सकाळी येणार ते. त्यामुळे स्वयंपाक पण संध्याकाळी काय जास्त नाही आहे, दोघांचंच आहे. म्हणून म्हटलं खोली तर रंगवून घेऊया. चला आधी सगळा पसारा काढून घेते. आणि दसऱ्याच्या वेळी आमच्या इथं कसं असतं बघा, पाण्याचा पण प्रॉब्लेम होतो, कारण की सगळीच सगळं काढतात त्यावेळी, मग पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो त्यावेळी. सगळी धूतच असतात नुसता घट बसूसपर्यंत, त्यामुळे पाणी पण कमी पडतं. त्यामुळं पाणी कमी पडतं. पाणी भरपूर असले की आपल्याला रंगवले की खूप पाणी लागतं बघा. त्यामुळं पाणी नसले की रंगवू म्हणजे ते फरशी धुवायला म्हणा किंवा काय पण असं, आता बेडशीट वगैरे घाण होतात, जे अंतरलेलं वगैरे असतं ते घाण होतं, ते सगळं धुवायला वगैरे जास्त पाणी लागतं. त्यामुळं मग ते दसऱ्याच्या वेळी नाहीच काढलेलं बरं असं मला वाटायला आले, म्हणून मी आता बंदच करणार दसऱ्याच्या वेळी काढायचं. आधीमध्येच असं रंगवून घ्यायचं आणि दसऱ्याला फक्त झाडून भांडे वगैरे घासून अंथरूण वगैरे धुतला तरी चालतं. तर कलर मी काय करते, कलर आता हा कलर आहे तर म्हणजे त्याच्यावर एक हे असतो, आकडा असतो, अंक असतो, तर तो लिहून ठेवायचा आणि परत आपण गेलो की ते दाखवलं की त्याच कलरचा सेम आपल्याला त्यांनी कलर देतात. तर मी सगळ्या ह्या आता तिन्ही खोलीला आमच्यात वेगवेगळे कलर आहेत. तर ह्या खोलीचा इथं मी असं पट्टी वगैरे असते त्याच्यावर मार्करने लिहून ठेवते. आता हॉलचा पण मी लिहून ठेवलेला, बाथरूमच्या तिथं असं लाईट फिटिंगची जी पट्टी आहे प्लॅस्टिकची त्याच्यावर मार्करने लिहून ठेवलेला होता. तर तो कलर तो आकडा दाखवला, त्यांनी शेड तो व्यवस्थित बनवून दिला. आणि आता त्या खोलीचा पण मी देवघराचा पण तिथं लिहून ठेवलेला आहे. ह्या खोलीचा पण कुठंतरी मी लिहून ठेवलेला आहे, इथं कुठं ठेवला आहे तर तो बघायला पाहिजे. ह्याचा पण लिहून ठेवला आहे, तर मी सगळे हे असतील ते लिहून ठेवलेले आहे जागेजागी, जेणेकरून म्हणजे आपल्याला कलर म्हणजे कुठला शेड आहे काय आणि बदल होतो बघा. आणायला गेले की कसं जरासं म्हणजे फेंट डार्क असं होतं, तसं होऊ नये म्हणून मी सगळं ते अंक जे असतात ते लिहूनच ठेवलेले आहेत, जेणेकरून बरं वाटतं. चला कसं रंगवते काय रंगवते शेअर करते तुमच्यासोबत. व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, हा कलर आहे आणि हा कडा असतो त्याच्यावर, हे लिहून ठेवायचं असं जे आपल्याला बरं पडतं. आणि कलर हा शेड आहे बघा. ही छोटीशी अशी बारडी आहे, छोटी म्हणजे 5 लिटरची, एका खोलला 5 लिटर लागतं. थोडासा डार्क कलर देते मी आता. यामध्ये एकच तांब्या म्हणजे 1 लिटरच मी पाणी घालते. जो तांब्या असतो आपला तो 1 लिटरचा असतो, तो तेवढाच मी घालते. रंगकामाला वेळ लागत नाही, सगळ्यात वेळ लागतो तो पसारा काढण्यात. आणि पसारा सगळा काढल्याशिवाय कधीही रंगकाम करायला सुरुवात करायचं नाही, म्हणजे आपल्याला अडचण होत नाही कामं करताना. आणि पसारा करताना आपल्याला म्हणजे खूप छान वाटतं, आपल्याला वाटतं हे घ्यावं ते घ्यावं असं आपल्या घरासाठी म्हणजे वाटतं आपल्याला. पण जास्त पसारा झाला आणि ज्यावेळी आपण झाडा वगैरे काढतो त्याच वेळी कळतं की आपल्या घरात पसारा आपण किती केला आहे आणि नको तो पसारा किती आहे ते. आता पडदे लावून मला वाटते 2च दिवस झाले असतील, परत सगळं काढायला लागलं. आणि आमच्या खिडकीला स्लायडिंग नसल्यामुळे, स्लायडिंगच्या काचा नसल्यामुळे मी असं बेडशीट लावलेली होती, तीसुद्धा मी काढून घेतली. बऱ्यापैकी पसारा आता काढून झालेला आहे. गादी तेन सगळी गुंडवून घेतली. बेड जो आहे तो काय काढणार नाही, तो मध्ये ढकलून घेणार, त्याच्यावर मी पूर्ण बेडशीट अंथरून घेतलेला आहे. कपाट पण नाही आत ठेवणार, कारण परवा तर मी ते बाहेर काढलेलं आहे. थोडंसं मध्ये सरकून घेऊन तेवढंसंच रंगवून घ्यायचं आणि परत आणि होतं तसं ठेवायचं फरशी वगैरे पुसून.
घड्याळात बघू शकता तुम्ही, 5:15 ते 5:30 वाजलेले आहेत. आम्ही काढत आहे, पण जवळजवळ सगळं आवरायला 11, 11:15 झाले रात्रीचे. या घड्याळामध्ये 6 वाजलेले आहेत, पण अर्धा ते पाऊण तास मी घड्याळ पुढं लावलेलं आहे, त्यामुळं 5:15 ते 5:30च वाजलेले आहेत. खरं म्हणजे वर्षातनं एकदा रंगकाम केलेलं चांगलं असतं, कारण की रंगकाम केल्याचा एक फायदा होतो बघा, काना आणि कोपरा स्वच्छ होतो. जाळी जळमाटा असतील किंवा कानाकोपरा झाडून घेताना तसं होत नाही, प्रत्येक ठिकाणी हात लागत नाही. आणि ज्यावेळी आपण रंगकाम करतो त्यावेळी प्रत्येक ठिकाणी म्हणजे काना आणि कोपऱ्यात ब्रश फिरला जातो. का उपयोग नाही ते चिटकून झुरळ ना. अरे खाली टाकून पायाला चिटकत्या.
झुरळ याला.
इकडं जाम झालेत काय रे?
जाम झालं.
निघतात का नाही? कंडक कंडक निघाले का?
इथले नाही.
त्याचं मांजर आहे ते.
कसं आहे कलर, गरगरीत कलर आहे का नाही?
बरोबर आहे. साळू त्याने पूर्ण भिंती वगैरे सगळं झाडून घेतलं आणि स्वच्छ लोटून काढून आधी कचरा काढून घेतला, कारण की कचऱ्यातच जर तुम्ही रंगवला तर तो कचरा फरशीला तसाच चिटकून बसतो. आणि आता सगळ्यात आधी कलर करून घेते. <clears throat> 5 लिटरची ही बारडी आहे, तर 5 लिटरच्या बारडीमध्ये 1 लिटर पाणी घालायचं म्हणून त्यांनी सांगतात, पण जवळजवळ मी ना 2 ते 3 लिटर पाणी यामध्ये वापरलेलं, कारण खूप असा घट्ट कलर असतो तो. आणि ब्रश तुम्ही बुडवला की अजिबात म्हणजे रंगवता येत नाही, एवढं घट्ट असतं. त्यामुळं कमीत कमी 3 लिटर पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. आणि व्यवस्थित सगळे बारडी धुवून वगैरे वापरायची, आतमध्ये खूप घट्ट असा कलर असतो.
हा कलर का वापरायचा तर या कलरमुळे कलर कसा हा फ्रेश असल्यामुळे घरात उजेड भरपूर येतो ह्या कलरमुळे. आणि मला शक्यतो असे डार्क कलर जास्त आवडत नाहीत. आता स्वयंपाकघरामध्येच थोडासा आमचा जास्त असा डार्क कलर झालेला आहे, तरी पण तो पिस्ता कलर आहे, पण मला डार्कच वाटतो. पण हा कलर दिसायला जेवढा चांगला दिसतो तेवढ्याच लवकर हा घाणसुद्धा होतो खरं, त्यामुळे ते घाण होतो, त्यामुळेच तो कलर नको वाटतं. हा कलर दिला तर कसं करायला पाहिजे, प्रत्येक वर्षी रंगवायला पाहिजे. एक तर पूर्ण रंगवायला पाहिजे, नाहीतर खालनं खालनं तर जेवढं म्हणजे आपण बसतो उठतो डोकं आपलं टेकलं जातं, तिथं हात लागतो, तिथं असं घाण होतं, काळपट होतो, तिथं ते व्यवस्थित असं 1-2 लिटर आणून वर्षातनं एकदा दिलं तरी खालनं चालतं. पण रंगवल्यावर घरामध्ये खूप छान फ्रेश वाटतं आणि समाधानसुद्धा वाटतं. आमच्या 3 खोल्या आहेत, तर 3 खोल्यांना रंगवायला कमीत कमी मला वाटते 1600 ते 1700 रुपयाचा कलर लागतो. त्यामुळे आमच्या त्यांनी वर्षाला रंगवून देत नाहीत, 2 वर्षातनं एकदा रंगव म्हणतात. तरी पण माझं आता जवळजवळ 3 वर्ष झाली मी रंगवलेलं नव्हतं. आत्ता फक्त हॉलच रंगवला, अजून स्वयंपाकघर आहे, देवघर आहे. आता ते पण आणून सगळ्यात जास्त उशीर लागतो तो स्वयंपाकघराला, कारण पसारा इतका असतो तो हलवायचा आणि त्यानंतर मग सगळं हे करायचं म्हणून तर खूप म्हणजे वेळ लागतो आणि त्याला मनुष्यबळ असले की जरा बरं वाटतं. आता ही खोली श्रीने आणि मीने दोघांनीच रंगवली, तसं स्वयंपाकघराचं होत नाही, पसारा काढण्यातच मला वाटते एक 3-4 तास तर जातात आणि त्यानंतर ना मग सगळं झाडायचं आणि मग रंगवायचं म्हणून तर खूप म्हणजे अखंड दिवस जातो त्यामध्ये. आणि कसं होतं, वरचा पसारा जर काढला आपण तर खाली घेणार कोण असलं तर बरं पडतं, नाही तर सारखं खालवर खालवर चढून उतरून पाय अक्षरशः दुखायला लागतात. त्यामुळे स्वयंपाकघर आता ज्यावेळी यांना सुट्टी असेल त्याचवेळी मी काढणार आहे. मागच्या वेळी मी कलर आणलेले ते जी वारडी त्यांनी दिलेली होती तर ती वेगळी होती आणि ह्या वेळची जरा वेगळी आहे. मला वाटते की असं कंपनीमध्ये काहीतरी फरक असणार आहे. किती दिवस झालं म्हणतो ते मी रंगवायचं रंगवायचं, दसऱ्याच्या आधीपासून म्हणतो ते की रंगवायला पाहिजे रंगवायला पाहिजे, पण ते काही झालं नाही. शेवटी आज तो दिवस उजाडला म्हणायचा. रंगकामात कपडे, हात, परत सगळं आपलं पूर्ण शरीर सगळं राड होतं.
असू दे की असा भारी वाटायला ग.
आणि असा ब्रश असला की फास्ट होतं बघा रंगवून. हा ब्रश आणून जवळजवळ 4 वर्ष झाले असतील, पण कानाकोपऱ्यात मात्र हा ब्रश जात नाही. तिथं जो छोटा ब्रश असतो आपला साधा ब्रश तोच वापरावा लागतो. पण या ब्रशमुळे खूप फास्ट रंगवून होतं आणि कलरसुद्धा म्हणजे सांडत पण नाही आणि व्यवस्थित वापरला जातो. कलर म्हणजे व्यवस्थित पुरवठा येतो. आता इथं बघू शकता तुम्ही कानाकोपऱ्यात मात्र अजिबात तो ब्रश फिरत नाही.
थांब की दाखवतो कसं कपाट काढले.
चांगला लागतो सोड्या ना कलर. हे जाड आहे का जराशी हे?
मी चुकीचा ब्रश आणलेला असेल.
ह्यो ह्यो आत्ताचा करेक्ट आहे का ह्यो?
हां,
खालचा असून दे बाळ.
खालपासून इथने वगैरे देते.
तिथलं बी असून दे. हाणत बस म्हणलं का. वरंगोळ्या चालल्यातच. वरंगोळ्या चालल्यातच म्हणलं.
बेरकं का दिसायला
तसं दिसायला ते.
असं कधी नाही, ब्रश फिराय नाही तिथं. व्यवस्थित व्हाय नाही वाटत. तिथं तर देऊन पांढरं पांढरं दिसत.
काय विषय म्हणायचा? हे वाघीण रंगवाल्या. कसा आहे वाघीण रंगेले बघा सगळे ठीक आहे. आता पलीकडे जायचं.
निम्मी रूम रंगवून झालेले आहे आणि थोडीशी विश्रांती घ्यायची म्हणून थोडं बसले मी, कारण की एकसारखं काम केलं तर पाय पण दुखतात बघा, सारखं उतरायचं चढायचं उतरायचं चढायचं. आणि इथं बघू शकता तुम्ही बाथरूमला आत जाताना हात लावतात, ते हात लावलेलं केवढं असं काळं झालेलं आहे. ही पूर्ण भिंत झाली.
असं आहे का?
अजून हे भाग राहिलाय. वर वर पण देतो आम्ही असा कलर, पण वरचा तो कोपरा तेवढाच झालाय.
हा हा हा.
अजून ह्यो कोपरा आहे. आता बघूया कलर पुरवतोय का काय. हा काय तुला गोष्ट सांगालोय. हा, कारण कसं झालंय, जास्त दिवस रंगवाय नसल्यामुळं हे बघा खूप घाण झाले,
हो खरंच खूप घाण झालं आहे.
त्यामुळे कलर जास्त लागतो. कॅमेऱ्यातून बोलायचं. कलर कसं होतं, घर घाण झालं की जास्त लागतो, नाहीतर वर्षाला रंगवला की एवढं लागत नाही. आणि अवतार बघा,
हो खूप छान आहे.
श्रीचा अवतार बघा,
काय नाही, चांगलं आहे.
श्रीच्या अंगावर एवढं पडाय आणि वर असं रंगवाले की ते अंगावर पडत.
पांढरंच राहिले खरे.
सगळ्यात शेवटी वरती सुद्धा असा कलर दिला, कारण की वरती पण कलर दिला तर खूप छान वाटतं आणि मी प्रत्येक वेळी देते, पण सगळ्यात शेवटी देते. आणि घराचा फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. पूर्ण घर आता रंगवून झालेलं आहे. कपाटाच्या खालचं वगैरे फरशी पुसून घेतली आणि कपाट जागेला लावलं. परत बेडच्या तिथलं पण पुसून घेऊन ते लावायचं आहे. आणि स्लॅब त्यांनी व्यवस्थित असा गुळगुळीत केलेला नाही, नाहीतर व्यवस्थित कलर त्याच्यावर बसला असता. स्लॅबला जो गिलावा असतो तो व्यवस्थित केलेला नाही.
हे कसं दिसते, हे कसं दिसते?
बाथरूममध्ये पण रंगवलं पर्यंत. रंगवलेलं कसं दिसते आणि हे कसं दिसते. आत्ता झालेलं आहे आमचं रंगवून. टायमिंग बघा दिसते.
15-20 मिनिटं पुढे काढायची.
9:45 तर वाजलेले आहेत आत्ता. अजून पसारा लावायचा आहे.
वाजतात.
हे वाळाय नाही अजून, म्हणून मी बेड इकडे लावाय नाही. 5:30 5:45ला चालू केलेला, एवढा वेळ झाला. आणि या खोलीतून पसारा कमी आहे. तिथनं पुढं मग श्रीनं आंघोळ केली, मीनं आंघोळ केली आणि मग बाकीचा पसारा होता तो लावला, फरशी पुसून घेतली आणि स्वयंपाक थोडासाच होता, त्यामुळं मग जवळजवळ 11, 11:15 वाजता मग उपीट बनवलं. झोपायला आम्हाला 12 ते 12:30 वाजलेले होते आणि पसारा थोडासाच लावला मी, बाकीचा म्हटलं सकाळी लावायला येतोय म्हणून ठेवले, कारण की आता स्टॅमिना संपलेला होता. आणि रंगकाम करायला आपण पेंटरला दिलं तरीसुद्धा चालतं, पण पेंटर लोक आपल्यासारखं म्हणजे जसं आपण रंगवतो तसं रंगवत नाहीत बघा. म्हणजे ते काय त्यांचं फक्त पैसे मिळवण्यासाठी व्यवस्थित पुढचं पुढचं रंगवणार आणि जातात. असं काना आणि कोपरा व्यवस्थित रंगवत नाही. आपण कसं कुठं लागलाय कलर नाही. आता एक एक भिंतीला जवळजवळ मी 3 ते 4 वेळा हात फिरवलेला आहे. तसं काय पेंटर लोक म्हणजे रंगवत नाहीत. तर चला मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला, काय वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्या ताईंचे, दादांचे, काकू, काका, मावशी यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.